ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतलेला आहे की प्रश्न असा आहे की पती काही कालावधीमध्ये कुणाचे वर्ष दोन वर्षात वारतात, कुणाचे चार वर्षानं वारतात आणि त्यामुळे सुद्धा त्रास होतो. आता ते त्रास का होतो याविषयी बोलायचं आपल्याला. तर त्या पती जर कमी वयामध्ये वारला असेल, कुणाचाही असेल, कुठल्याही व्यक्तीचा पती जर कमी वयामध्ये वारला असेल, कुणाचा तीस वर्षाच्या आत वारतो, कुणी पन्नास वर्षाच्या, कुणी कमी जास्त साठ पासष्टच्या आत जर कुणी कुणाचा पती वारला असेल, हा मृत्यू पावला असेल आणि तुम्हाला मुलं वगैरे असतील अथवा नसतील, तर तुम्हाला सुद्धा तुमच्या पतीचा दोष लागतो. त्या दोषामुळे त्या दोषामुळे तुमची प्रगती होत नाही, खूप अडचणी येतात, तुमच्या मुलाबाळांना अडचणी येतात, कारण त्या मुलांना पितृदोष लागतो. लक्षात घ्या, कारण त्या व्यक्तीचं मन म्हणतो आपण, त्याचा जो आत्मा आहे तो आत्मा आपल्या घरामध्ये भटकत असतो. मुलाबाळावर, बायकोवर त्याची नजर असते, त्याचं प्रेम असतं, म्हणून तो भटकत असतो. आणि तुम्ही लोक जर त्याचं नाव काढत नसाल, त्याच्याविषयी काही तुमच्या डोक्यात काही नसेल, तुम्हाला काही करायची इच्छाच नसेल, तर हा पती जो त्याचा आत्मा आहे तो तुम्हाला त्रास देतो. लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमची आणि तुमच्या मुलाची प्रगती होत नाही. घरामध्ये आजारपण, बऱ्याचशा गोष्टी तुम्ही कितीही पळलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही. सतत तणावाखाली तुमचं वातावरण घरातलं राहतं. हम्म तर बऱ्याच वेळेस काय होतं, आता कमी वयामध्ये पती वारला, हम्म तर आता वर्ष दोन वर्षात लेकरूबाळ बी झालेलं नसेल, पण लग्न केलं तर काय वाटतं, आता ही नवीन पती आलेला आहे, ते मागचं विसरून जाते बाई. परंतु तिला सुद्धा सुख लागत नाही, लक्षात घ्या. हम्म तिला लागत नाही, तिच्या नवऱ्याला पण लागत नाही, कारण त्याचा जो मेलेला माणूस आहे त्याचा आत्मा ही सभोवताली फिरत असतो. त्याच्यामुळे तिला आणि तिच्या पतीला जे झालेला नवीन पतीला त्रास देतो. कदाचित कधी कधी तर असं होतं की तो पती वारू शकतो, मृत्यू सुद्धा होऊ शकतो. जर ह्याचं जर तुम्ही मनातून नाही काढून टाकल्यानंतर त्याच्या सतत काहीतरी त्रास देत असतं आणि त्याची जर आठवण काढीत नाही, त्याच्यासाठी जर काही करत नसाल तर तुम्हाला त्रासदायक ठरतो. काही जणांना मुलं झालेले असतात, काही व्यक्तीला लग्न झाले, मुलं झाले, परंतु काही कारणाचं आजार न होऊ, आत्महत्या काही जी असेल असेल जर पती वारला तर तरीही दोष लागतो, त्या पत्नीला दोष लागतो. आणि तिनं जर समजा एक निष्ठेपणानं लग्न नाही केलं अथवा कोणत्या अनैतिक संबंध, व्यभिचार वगैरे अशा गोष्टी नाही केल्या आणि ती सभ्यपणानं जर राहत असेल तर दो त्रास हा कमी होतो, त्रास होत नाही शक्यतो, पण झाला तरी तो फक्त सौम्य राहतो. परंतु त्या व्यक्तीनं नवरा मेल्यानंतर एखाद्या लग्न तर करायचं नाही, एखाद्या परपुरुषाबरोबर संबंध ठेवले, लेकरं बी आहेत, संबंध ठेवले, काहीतरी आधार म्हणून करतो माणूस काहीतरी, तरी जो नवरा मेलेला आहे त्याचा जो अतृप्त आत्मा आहे तो अतृप्त आत्मा ही दोघांनाही त्रासदायक ठरतो. हे लक्षातच येत नाही आपल्या. त्यांना सुख नावाचं म्हणजे काय असतं, समाधानकारक गोष्टी घडू शक होत नाहीत. कदाचित जे दुसरा व्यक्ती आहे कुणी समजा त्या बाईंच्या संपर्कात असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा खूप त्रास होतो, कदाचित त्याचा सुद्धा मृत्यू होण्याची दाट शक्यता असते. म्हणजे बऱ्याच दिवस त्यांचा कालावधी चालत नाही, काही ना काही प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याला मोठा आजार होऊ शकतो आणि त्यासाठीच त्याला सावधगिरी. आणि जर ही आजार वगैरे ही जर गोष्टी चाळायच्या असतील, तुम्हाला तुमचा बी तुमचाही संबंध चांगले सुरळीत पुढे चालू ठेवायचे असतील तर त्यापूर्वी गेलेल्या पतीविषयी तुमच्या मनामध्ये आदर असला पाहिजे. त्याचं महिन्याची महिन्याला त्याला त्याचं नैवेद्य ठेवणं, वर्षाला त्याचं करणं, ह्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला त्रास होत नाही.
कालेश्वर
हं? तुम्ही त्याला विसरून जर ह्या नवीन कार्यकर्त्याच्या मागं लागला असाल आणि त्याच्यात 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 तुमच्या सतत तुमच्या डोक्यात असेल तर तुम्हाला शंभर टक्के त्रास होणार, शंभर टक्के त्रास होतो आणि तुम्ही जीवनामध्ये सुखी होत नाहीत. त्यासाठी तुम्ही गेलेल्या पतीची आठवण, त्याचं काहीची वेळची वेळेला करणं, त्याच्या नावानं कमीत कमी कधीमधी तरी घास काढणं, या अशा गोष्टी कराव्यात आणि त्या गेलेल्या पतीला कधीही विसरू नये.
कालेश्वर
लक्षात घ्या, तुम्हाला ही भामट्या भेटला म्हणून तुम्ही जर पूर्वी तुमचा खरा पती देव होता, लग्न लावून विधियुक्त झालेला पती होता, त्याच्या आत्म्याला समाधान लाभतं. आणि त्याला जर समाधान नाही लाभलं, तुम्हाला वाटतं आपला हे गेला, त्याला काय माहित होतं मी काय कार्यक्रम करायला लागले काय, पण त्याला सगळं दिसत असतं. लक्षात घ्या, त्याला सगळं दिसत असतं आणि तो दिसत असल्यामुळं तुम्हाला तणावाखाली तुमचे म्हणजे काही नुकसान करू शकतो तो. ह्या पण गोष्टी आता ही तुम्हाला खरं वाटत नाही, पण ज्यांना अनुभव घेते त्याला विचारा तुम्ही.
तुम्ही दुसरं परपुरुषाशी संबंध ठेवू नका असं माझं म्हणायचं काही गरज नाही, परंतु तुमच्या पतीला, कारण विधियुक्त तुमचा पती ही समाजानं धर्मानं मान्य केलेला असतो, त्याचा मृत्यू झालेला आहे, तर त्याची आठवण तुम्ही ठेवत जा, त्याची आठवण जरूर ठेवा. तुम्हाला जर सुख समाधान तुमच्या लेकराबाळाचं जर चांगलं व्हावं असं वाटत असेल ना, तर त्याला विसरू नका, एवढंच मला सांगायचंय. तर तुम्ही सर्व पित्रे अमावस्याला करा, अगर तुमच्या तिथीचे प्रमाणे त्या पतीचं जी पित्रांचं जे असतो नैवेद्य ह्या गोष्टी सर्व करत जाला. तू गेला म्हणून सोडून देऊ नका, हम्म तसं त्याला विसरू नका, एवढं तुम्हाला तळ तळमळीनं सांगतो, कारण तुम्ही विसरत असाल तर तुम्ही कधीही सुखी होणार नाही, एवढं सांगतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथंच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळ ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.